महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
श्रीलंका कॅंडी या पवित्र ठिकाणाला भंते पय्याबोधी थेरो आणि 34 उपासक उपासिकांनी दिली भेट. कॅंडी येथे दिनांक 2 तारखेला भेट दिली आणि दर्शन घेतलं. राजकुमारी हेममाला आणि दत्तकुमार यांनी भारतातून दंतधातू श्रीलंका या देशांमध्ये आणल्याचा इतिहास आहे. श्रीलंका येथील कॅंडी येथे पवित्र दंतधातू तथागत भगवान बुद्धांचा ठेवण्यात आला. हजारो लोक देश विदेशातील त्या ठिकाणावर श्रद्धायुक्त चित्तेने येत असतात, दर्शन घेत असतात. श्रीलंका देशानं पवित्र बोधिवृक्षाचं संरक्षण, तथागत भगवान बुद्धांच्या पवित्र दंतधातूचं संरक्षण अतिशय जीवापेक्षाही जास्त जतन केलं. दोन्ही ठिकाणांवर मोठी सेक्युरिटी बघायला मिळते. श्रीलंका जगातील बुद्धिस्ट राष्ट्र आहे. तिथला राजा बुद्ध धम्म संघावर श्रद्धा ठेवणार, तो बुद्धिस्ट आहे. तेथील सर्व उपासक उपासिका बुद्ध धर्म संघांवर नितांत श्रद्धा ठेवतात. दर रविवारी बुद्ध विहारामध्ये पांढऱ्या शुभ्र वस्त्र मध्ये जात असतात. तसेच दर महिन्याच्या पौर्णिमेला विहारामध्ये मोठ्या संख्येनं शुभ्र पांढरे वस्त्रामध्ये उपस्थित राहून परित्राणसह पाठांतर करतात, ध्यान करतात, अष्टशील उपोसथ धारण करतात, श्रमण जीवन सुखी जगत असतात. श्रीलंकेतील कॅंडी या पवित्र ठिकाणाला भंते पय्याबोधी थेरो आणि 34 उपासक उपासिकांनी भेट दिली आणि दर्शन घेतलं.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.